ख्याती चमकत असते. त्याबरोबरच S S English medium school आणि विद्यानिकेतन पारटोली, तसंच आजचे मुख्याध्यापक आणि संस्थापक डॉक्टर संदीप नारायण ढोकणे सर मुख्याध्यापक, तसेच सचिव शंकर तुपे सर, ज्योती तुपे मॅम आणि उपमुख्याध्यापक पवन दाते सर, प्रियंका जाधव मॅम, हिना मॅम, तसेच शिक्षक वृंद, कर्मचारी वर्ग आणि पालक वर्ग, विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या कर्तृत्वाला खरा मी खरा खुरा सलाम करतो. कारण तुमचं कर्तृत्व इतकं महान आहे की अजून तर तुम्हाला प्रकाश टाकायचा आहे. म्हणजे आत्ताच बाळाचे पाय पाळण्यात दिसतायत, आत्ताच बाळाचे पाय पाळण्यात दिसतायत. याच वयात जर एवढे मेडल आणि ते घेत असतील तर भविष्यात जाऊन हे काही करू शकतात, कारण हे उद्याचं एक रत्न आहे. आणि या रत्नांना मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या पारटोली गावात आधी माती होती, आधी माती होती आणि नंतर आमच्या संदीप ढोकणे सरांच्या माध्यमातून चांदी झाली आणि दोन हजार चोवीसला या पावन भूमीचं डायरेक्ट सोनं झालंय, सोनं. कारण या सोन्यासारखे विद्यार्थी घडवणारे पालकांनो, कसलं तुम्हाला टेन्शन आहे, काय अडचण आहे तुम्हाला? जर या चिमुकल्या चिमुकल्या लहान मुलांचा जर गुणगौरव होत असेल तर तुम्हाला साधी टाळी वाजवायला काय अडचण आहे? टाळ्यांना काही पैसे लागतात काय? हा, काय विकत आणायच्या टाळ्या का रोजाने आलोय का आपण इथं? आमच्यासाठी भलेही नका वाजवू, पण तुमची शाबासकीची थाप उद्या यांच्यासाठी खूप महत्वाची असणार आहे. यांच्यासाठी शाबासकीची थाप करा, कारण आतापर्यंत अहो बाकीच्या शाळेंनी जाऊन बघा, पालक म्हणतात काहीतरी कर, या वर्षी नापास येतो, मागच्या वर्षी रिझल्ट बॅकलॉग आहे, या वर्षी होतोय. आणि इथं तुमच्या नकळत तुमच्या मुलांचा सन्मान होतोय, त्याच्यासाठी तरी टाळी वाजवा, आमच्यासाठी नाही. कारण आज ब-, मी मगाच काय म्हणलं, बाळाचे पाय पाळण्यात दिसत आहेत, उद्याचं हे रत्न आहे रत्न, आणि हे रत्न जेव्हा चमकेल तेव्हा सूर्यापेक्षाही तेज कमी नसेल, आणि या सूर्याला चमकवणार हे सूर्य आणि हे खरे हिरे. कारण आज मी आजच्या सर्वांना एक उदाहरण देऊ शकतो.
दहा माणसं सांभाळू शकतोय. अख्खं एक नेता अख्खा तालुका, अख्खा जिल्हा सांभाळू शकतो, पण एक शिक्षक चाळीस विद्यार्थ्यांना, तीस विद्यार्थ्यांना कसा हँडल करत असेल, त्यांची त्यांना सलाम. एवढं जोक नाही. आपल्याला जर रविवारी सुट्टी असली, आपला एक मुलगा घरी असला तर आपल्याला वाटतं आपला रविवार कधी जाईल. इकडा राडा तिकडं, तिकडा राडा इकडं, आई वडिलांची भांडणं त्याच्यातच, मग त्या मुलाला तिथं मार, विनाकारण त्याची चूक नसताना. पण हे बिचारे आठवडेभर सहन करत असतात. बरं, एका घरचं नसतंय, तीस घरचे तीस. तुम्हाला माहिती, दहा बाया मिळून आल्या तर वाद होत आहेत. इथं तर हे आणि त्यातून एखाद्याला लागलं तरी पालक घेत असतात, तुम्ही काय करता, तुम्ही काय करता. म्हणजे खरं या टीमला मनापासून सलाम. कुणाला सांभाळावं पण यांना सांभाळू शकत नाही. कारण माझं भाषण चालू असताना मी सगळ्यांना म्हणलं ना, एकदा शांत बसा, सगळे शांत बसा. मी आल्यापासून त्यांना एकदाही म्हणलं नाही शांत बसा, कारण मला माहिती आहे ते काही शांत बसू शकत नाहीत. उलट मी शांत बसा म्हणल्यावर ते उलट जास्त धिंगाणा करतील. तुमचं चालू द्या, माझं बी चालू द्या. हा विषय खलास. त्यामुळं खरं तर यांच्या कर्तृत्वाला सलाम आहे. अहो आपल्याला रविवार असल्या भीती असते, अयो उद्या रविवार आहे, आमचा चिरंजीव, आमची मुलगी घरी आहे, पण हे आणि परत मेडल मिळाल्यावर, परत सन्मान झाल्यावर परत आपण छाती काढून सांगतो, मुलगा कुणाचा आहे, मुलगी कुणाची, आणि नापास झाल्यावर ती शाळा नाही, माझा मुलगा तिथंच होता, मी मागच्याच आठवड्यात काढला. सत्य परिस्थिती का नाही? ही सत्य परिस्थिती. पण जे रत्न उजेड पाडायच्यात आणि जे रत्न घडवायच्यात, आज महाराष्ट्रात ओरिजिनल शंभर शाळांपैकी मी आज महाराष्ट्राचा कौल घेतोय, सत्तर शाळा राहिल्या तिथं शंभर टक्के रिझल्ट निघतो. आणि नाशिकमध्ये सद्गुरू गिरीजी महाराजांची शाळा आहे. कारण शाळेला नावच इतकं महाभारी आहे की सद्गुरू लक्ष्मण गिरीजी महाराज. आणि सध्या सगळ्यात महत्वाचं म्हणजे संदीप ढोकणे सर. मला तुम्ही सांगा, असा कार्यक्रम झालाय का कधी? आज मला तुम्हाला सर्वांना एक सांगताना आनंद होतोय.
आपल्या ग्रामीण भागात एक म्हण आहे, सगळ्यांना वाटतं माझा मुलगा डॉक्टर झाल्यावर मी डॉक्टर आहे म्हणजे माझ्या मुलाने डॉक्टर व्हायला पाहिजे, मी शिक्षक आहे म्हणजे माझ्याही मुलाने शिक्षक व्हायला पाहिजे, मी पोलीस आहे माझ्याही मुलाने पोलीस व्हायला पाहिजे, मी शेतकरी आहे माझ्या मुलाने शेतकरी व्हायला नाही पाहिजे. का का बंधन आहेत मुलांवरती? माझ्या माय बापाओ, तुमच्या पाया पडून सांगतो, मुलांवरती कधीच बंधनं घालू नका. त्यांना त्यांचं फ्रीडम द्या, त्यांच्या फ्रीडमने जगू द्या. आता माझ्या आई वडिलांनी सांगितलं असतं तू भाषण देऊ नको, तू बोलू नको, तर मी कुठेतरी असतो. पण माझ्या आई वडिलांनी कधीच सांगितलं नाही. माझ्या माय बापाओ, तुमच्या पाया पडून सांगतो, आज सचिन तेंडुलकर सगळ्यांना माहिती ना? माझ्या पालकांना तुम्हाला माहिती असेल, S S Dhoni, Johnny Lever सगळ्यांना माहिती आहे. आता तुम्ही म्हणता आमच्या मुलांचा कार्यक्रम इथं काय आलं? सचिन तेंडुलकर दहावी नापास आहेत. आज क्रिकेटमध्ये दहावीच्या मुलांना पहिल्या पानावर सचिन तेंडुलकर सरांचा धडा येतो. जॉनी लिव्हर चौथी नापास आहेत, जॉनी लिव्हर. आणि अख्खा महाराष्ट्र जे चालवतात, एखाद्या मुलाने जर पैसे मागितला आपल्या आई बापाला, एक दिवस देऊ शकतो, दोन दिवस देऊ शकतो, पण तिसऱ्या दिवशी म्हणतो तुझा बाप काय अंबानी नाही. तर अंबानी तुम्हाला सांगतो चौथी नापास आहेत अंबानी. ज्यांच्या टाटा असतील, पेट्रोल पंप असतील, यांच्या कंपनी आहेत. म्हणून सांगतो, मी म्हणत नाही मुलांना शाळेत काढवा आणि तिकडे घाला. मी सगळ्यांना एकच सांगतोय, फक्त ज्या मुलांना चित्रकलेची आवड आहे त्याला त्याचं करिअर करू दे, ज्या मुलाला भाषणाची आवड आहे त्याला भाषणात करिअर करू द्या, ज्या मुलाला चांगली कबड्डी खेळायला येते त्याला कबड्डी खेळू द्या, ज्या मुलाला चांगलं क्रिकेट खेळायला येते त्याला क्रिकेट खेळू द्या. त्याला म्हणू नको तू अभ्यासच कर. ज्या मुलाला इंग्लिश चांगलं जमतंय त्याला इंग्लिश जमू द्या, ज्या मुलाला ग्रामर चांगलं जमतंय त्याला तिथं न्या. फक्त त्याला त्याच्या करिअर पासून वळवू नका, कारण तो जर त्याच्या करिअर पासून थांबला तर त्याला इकडेही मन लागत नाही आणि तिकडेही नाही. आडनाईर कधीच करू नका. त्यामुळं मुलांना आत्तापासूनच पुढं गेला म्हणण्यापेक्षा दहावी बारावी झाल्या म्हणायचं, आम्हाला वाटलं नव्हतं आमचा मुलगा असा निघेल, त्याला मित्रांची संगत लागली, नाहीतर लय गुणी बाळ, मित्र बिघडले, मित्र चांगले नाही, तुकार मित्र आहेत. मित्रांना दोष देण्यापेक्षा त्यालाही दोष देऊ नका. त्याला आत्तापासूनच चांगलं वळण लावा आणि त्याला आत्ताच काय करायचंय हे करायला शिकवा. माझ्या तर मायबापांनो आजोक एक उदाहरण सांगतो. आपल्या ग्रामीण भागात ऊस तोडाईवाले आहेत, आहेत का? आपल्या ग्रामीण भागात ऊस तोडाईवाले आहेत का? मुलांना कधी जर रविवारचा वेळ मिळाला ना कधी तरी तुमच्या कामातून वेळ काढा. मुलांना कधीच अभ्यासाचं प्रेशर आणू नका. फक्त एक दिवस त्याच्यासाठी वेळ द्या आणि फक्त मुलाला घेऊन जा बाहेर फिरायला आणि त्याला सांगा, आज खास माझा दिवस तुझ्यासाठी एका फिर या ऊस तोडाईमध्ये जा, तिथं लहान लहान मुलं असतील, काय करतायत बघ. कधी हवे रस्त्याने गेलात तर रस्त्यावर एक एक रुपयासाठी उपाशी पोटी असतात ना लहान लहान मुलं, म्हणतात दे दे दे, त्यांना दाखवा. आणि संध्याकाळी घरी आल्याच्या नंतर विचारलं ना, पप्पा का हे आम्हाला दृश्य दाखवत होतात, तर त्यांना सांगा, बाळांनो हे दृश्य तुमच्यासाठी आहे. उद्याचा दिवस तुम्हाला जगायचा असं नसेल तर त्यासाठी आजच प्रगती करा, तर उद्याचा दिवस तुमच्यासाठी नसेल, उद्याचा दिवस सोन्यासाठी तुमच्यासाठी असेल आणि उद्याचा दिवस तुमच्यासाठी सोनं घेऊन येईल. नाही आज तुम्ही टांगा मंगाळ केले तर उद्याचा दिवस याच्यापेक्षा भयानक असेल. कारण आई बाप मरेपर्यंत नसतात. आई बाप आई बापाने कधी एक पक्षाकडून शिका, या पक्षी पक्षी जे म्हणतात ना एका मुलासाठी असतं, आणि मुलाने जर चार चौघात आपली ख्याती काढली तर त्याच्यापेक्षा अभिमान नाही. आज या मुलांचा सन्मान सोहळा होतोय, पण उद्या सलाम करतो, कारण ह्या शेतकरी पुत्राने मनावर घेतल्यामुळे तर ही शाळांती पाहायला मिळाले, ही वैभव पाहायला मिळालं. आणि सगळ्यात श्रेष्ठ जर काय असेल या जगात, सगळ्यात श्रेष्ठ तर काय असेल, पैसा श्रेष्ठ नाही, एक अन्नदान.
दोन, रक्तदान. आणि तिसरी गोष्ट, या सगळ्यात श्रेष्ठ दान म्हणजे ज्ञानदान श्रेष्ठ आहे. आणि आज तुम्हाला सगळ्यांना या व्यक्तींच्या माध्यमातून ज्ञानदान मिळतंय, म्हणजे लाखो पुण्य इकून होत असेल. या पुण्यवानांच्या आणि या विद्यार्थ्यांच्या बाबतीत मी जास्त काही बोलू शकत नाही. या कार्यक्रमाला मनापासून खूप खूप शुभेच्छा माझ्या पालकांनो, माझ्या बंधूंनो आणि माझ्या चिमुकल्या बांधवांनो. कसे तुम्ही म्हणता घनश्याम दरोडे या नव्या दामा वाढताय, आम्ही बसू बसू आमची कमरा येली, आम्ही कवर बसावा, ऊन झालंय. या चिमुकल्यांचा विचार करून जास्त काही बोलत नाही. लहान लहान लेकरं मॅडमला त्यांना बी त्रास होतोय, कवर शांत बसवायची, बरं ते तरी उन्हात कवर बसतील. त्यामुळं लांबलेलं भाषण आटोपतं घेतो, माझं भाग्य समजतो. एवढ्या चांगल्या कार्यक्रमाला मला उपस्थित राहता आलं. या सर्व मान्यवरांना मनापासून धन्यवाद देतो. मुलांना शिकवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, मुलांना शिकवा, संघटित करा आणि संघर्ष करायला लावा. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. मुलांना शिकवा, उद्याचं एक सुजाण नागरिक त्यांना बनवा. या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझं लांबलेलं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. त्यांना मी एकच सांगतोय, त्यांनी जरा या पक्ष्यांकडून शिका. जेव्हा पक्ष्याच्या पंखात बळ येतं तेव्हा त्याची आई त्याला मोकाट सोडत असते आकाशात. ते म्हणत नाही माझं पिल्लू पडांका, माझं पिल्लू पडांका. जर तिने विचार केला, चिमणीने विचार केला, कावळ्याने विचार केला माझं पिल्लू पडांका, तर ते उडणार कधी, ते आकाशात भरारी घेणार कधी? आमच्या आयांनो तुम्ही काय करताय? जरा त्या मुलाच्या पंखात बळ येऊ द्या. जिजाऊ माता सावित्रीबाई फुले यांचा जरा इतिहास घ्या, विचार करा. आज आमच्या मुलांनी साधा संदीप सर चाकू जरी घेतले तरी कापत आहेत. अयो माझ्या मुलांनी चाकू घेतलाय.